नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेमध्ये गुरुजींनी काव्याला खूप मोठे संकेत दिलेले आहेत. तर गुरुजी म्हणत असतात, काही संकेत ज्याच्यासाठी असतात ते संकेत फक्त त्याच्यापर्यंतच पोहोचलेले बरे असतात. गुरुजींचं असं कोड्यात बोलणं ऐकून गुरुजींना काव्याने प्रश्न विचारलेला आहे आणि ती म्हणत असते, कशाबद्दल बोलताय गुरुजी तुम्ही नेमकं? आता असं कोणतंच संकट येणार आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला सांगताय? तर इकडे आनंद निवासमध्ये आनंद नावाचा बोर्ड खाली पडतो आणि ते बोर्ड खाली पडलेला पाहून सगळेजण खूप घाबरतात आणि ते बोर्ड उचलण्याचा प्रयत्न करतात. तर इकडे गुरुजी काव्याला म्हणत असतात, आता दुसरा अध्याय सुरू होतोय, जे लपलेलं होतं ते बाहेर येणार आहे, सत्य कधीच लपून राहत नाही. त्यानंतर इथे जीवाला नंदिनी म्हणत असते, जीवा हा बोर्ड खाली का पडला असावा, याचा अर्थ काय आहे, कोणतं नवीन संकट येणार आहे आपल्यावरती? हे संकेत पाहून नंदिनी मात्र फार घाबरली आहे आणि आता कोणतं मोठं संकट आमच्यावरती ओढवणार आहे असा प्रश्न तिने जीवाला विचारलेला आहे. तर जीवा आणि नंदिनीला सुद्धा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. त्याचबरोबर काव्यसुद्धा विचारात पडलेले आहे की आता कोणतं सत्य बाहेर येणार आहे. पाहायला इंटरेस्ट.